Kudalwadi परिसरात बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना चिखली पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. भारतात बनावट पासपोर्ट आणि कागदपत्रांद्वारे वास्तव्य करणारे बांगलादेशी जोडपे आणि त्यांची दोन मुले ताब्यात घेतले आहेत. याबाबत पिंपरी चिंचवड पोलीस प्रशासनाचे अभिनंदन करावे लागेल. वास्तविक आतापर्यंत शहर आणि परिसरात बेकायदेशीर वास्तव्य केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांची संख्या सत्तरहून अधिक आहे. राष्ट्रीय सुरक्षा, इंद्रायणी नदी प्रदूषण आणि बेकायदेशीर धंद्यांना प्रतिबंध करण्यासाठी आम्ही कुदळवाडी परिसरात झालेल्या ऐतिहासिक अतिक्रमण विरोधी कारवाईचे समर्थन केले. त्यामुळे विशिष्ट धर्माच्या ठेकेदारांना आणि त्याचा राजकीय संधीसाधूपणा करणाऱ्यांना अक्षरशः पोटशूळ उठला होता. पण पिंपरी चिंचवड पोलिसांच्या कारवाईने सत्य समोर आले. कुदळवाडीत अतिक्रमण कारवाईत बांगलादेशी, रोहिंग्या सापडले नाहीत असा ऊर बडवून घेणाऱ्यांना हे माहितीच नव्हते. आम्ही बांगलादेशी, रोहिंग्यांची आश्रयस्थळे उद्ध्वस्त केली आहेत आणि त्याचे समर्थन आहे. पण या सरसकट कारवाईमुळे माझ्या भूमिपुत्रांचे आणि लघु उद्योजकांचे नुकसान झाले, ते केवळ विशिष्ट समाजाच्या हेकेखोर ठेकेदारांमुळे. आणि प्रशासनाला आव्हान देत रास्ता रोको आंदोलनाची स्टंट करून कोर्ट ट्रायल केल्यामुळे ही बाब लक्षात घेतली पाहिजे. असो, शेवटी सत्यमेव जयते. देव, देश आणि धर्मासाठी सदैव कटिबद्ध.